नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुमचं NDTV मध्ये स्वागत आहे. आणि मला आनंद आहे की महाराष्ट्रातलं ज्युडिशरीमधलं अत्यंत आदरानं जे नाव घेतलं जातं आणि वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये वेळोवेळी अत्यंत परखड भाष्य करणारं, लिखाण करणारे बॉम्बे हायकोर्टाचे दुसऱ्या क्रमांकाचे वरिष्ठ न्यायाधीश होते ते सत्यरंजन धर्माधिकारी सर आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, तुमचं स्वागत आहे NDTV मध्ये.
नमस्कार, नमस्कार.
Thank you so much. माझं प्रिव्हिलेज काय आहे मी तुम्हाला सांगतो की ज्युडिशरीच्या अनुषंगानं एका अशा नियुक्तीमुळं खूप मोठा वाद देश पातळीवरती पण सुरू झालेला आहे. श्रीमती aarti sathe ज्या बॉम्बे हायकोर्टामध्ये कर विषयक प्रॅक्टिस करणाऱ्या वकील होत्या, ज्यांची नियुक्ती तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 18 महिने 23 दिवस आधी भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्या म्हणून केल्या होत्या. अर्थात त्यांची आता कलिजियमनी न्यायाधीश म्हणून नियुक्ती केल्यानंतर भारतीय जनता पार्टीकडनं टीका सुरू झाल्यानंतर एक खुलासा आला आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीचा पक्ष सदस्यत्वाचा आधीच राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे मला तुमच्याकडनं तुमची राजकीय मतं असतील तर त्या मुलाखतीच्या दुसऱ्या भागामध्ये आपण त्याच्यावरती जरूर बोललं पाहिजे. पण आत्ता मी काही वेगवेगळ्या तज्ज्ञांशी बोलल्यानंतर त्यांचं असं मत आहे की कायदेशीरदृष्ट्या कलिजियमने जे काही केलेलं आहे ते नियमात आहे, परंतु प्रश्न नैतिकतेचा आहे या नियुक्तीवरून.
असा प्रश्न विचारणं योग्य नाही. हे सोयीस्कर मत आहे. जेव्हा आधी असं होत होतं तेव्हा ते संवैधानिक आणि कायदेशीर होतं, पण नैतिक नव्हतं का? तेव्हा असं दोन्ही पक्ष हा जो रंग ह्याला देत आहेत की माझ्या आधीच्यांनी हेच केलं, मी आता केलं तर त्यात वावगं काय, अशा दृष्टीने या प्रश्नाकडे पाहता येत नाही. व्यक्तीची निवड त्याची राजकीय पार्श्वभूमी बघून केली जात नाही. आम्ही जेव्हा तिथे बसतो, जेव्हा मी सुद्धा या न्यायवृंदाचा किंवा ज्याला कॉलेजियम म्हणतात त्याचा सदस्य होतो, त्यावेळेला निवड आणि त्याचे निकष हे फार स्पष्ट होते. व्यक्ती ती किती निष्णात चांगली वकील आहे किंवा किती परिपक्व आहे, किती अनुभव गाठीशी आहे, कुठल्या विषयात तज्ज्ञ आहे आणि एकूणच त्यांच्या व्यवसायातल्या इतर लोकांचं त्यांच्याबद्दलचं मत काय आहे, ह्या सगळ्या दृष्टीने तो विचार केला जातो. हे निकष लावले जातात. विचारसरणी राजकीय याच्या आड येत नसते, निवडीच्या आड. तिथे मग अनेक विचारसरणी, राजकीय विचारसरणीचे लोक बसलेले असतात त्या वृंदात, ते ह्या गोष्टी ह्याच्यात कधीच आणत नाही.
त्यामुळे ती नैतिकता सोडून काही करतात असं मानणं चुकीचं असतं.
नाही, पण त्यातली अडचण सांगतो धर्माधिकारी सर, की पूर्वीचं सरकार आणि आत्ताच्या सरकारमध्ये मूलभूत फरक असा आहे की वेगवेगळ्या केंद्रीय संस्था आणि अगदी ज्युडिशरी सुद्धा कॉम्प्रोमाइज झाली अशा पद्धतीची विरोधकांची जी टीका आहे त्याच्यात अजिबात तथ्य नाही असं काही मानायचं कारण नाहीये. त्यामुळं आता झालेली जी नियुक्ती आहे ती त्या प्रिझममधनं, त्या दृष्टिकोनातनं बघितली जाते आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या कॉलेजियमनं अत्यंत पारदर्शीपणे जरी ही नियुक्ती केली असली तरी विद्यमान स्थितीमध्ये ह्या नियुक्तीवरती खूप सारे प्रश्न उपस्थित झाले.
हे बघा, न्यायवृंद किंवा ते जे तिघं बसून करतात ती शिफारस असते, ती नियुक्ती नसते. ती नियुक्तीची शिफारस आहे. नियुक्ती राष्ट्रपती करत असते.
अर्थात
राष्ट्रपती नियुक्ती करताना एक प्रक्रियेचा भाग म्हणून या मंडळींकडून, कारण ही यंत्रणेमध्ये केलेली नियुक्ती आहे, त्यामुळे यंत्रणेचाच विचार, त्याच्याच हिताचा विचार, लोकहिताचा विचार असं करून अंतिम निर्णय राष्ट्रपती घेत असतात. आणि असं जर आपण म्हटलं की कोणी त्याला कह्यात ठेवायचा प्रयत्न करतो आहे किंवा त्याच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतो आहे, तर ते मी तरी आपल्याला सांगतो, 40 वर्ष 50 वर्ष आज जोपर्यंत मी, माझा जन्म 60 सालचा आहे, वकिलीमध्ये मी 1983 पासून आलो, अनेक 42 वर्षात अनेक वेळेला असा दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो सगळ्या पक्षांनी केलेला आहे. त्यावेळचे सत्तेत असलेले, त्यावेळचे विरोधी असलेले, सगळ्यांनी त्याच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. कारण आपल्याला समजच असा करून दिलेला आहे की हा एक सरकारचा विभाग आहे, सरकारच नियुक्ती करते, तुम्ही सरकार धार्जिणे असणारच, कुठल्या ना कुठल्या पक्षाशी तुमची बांधिलकी असणारच. ती बांधिलकी संविधानाशी आहे, ती कायद्याशी आहे, कायद्याच्या राज्याच्या संकल्पनेशी आहे, ती पक्षांशी नाही. आणि कित्येक वेळेला अनुभव असा आलेला आहे की जवळ राजकीय पक्ष जो सत्तेत आहे त्याच्याच विचारसरणीशी जवळीक साधलेला माणूस हा अत्यंत स्वतंत्र बाण्याने काम करत होता, अत्यंत स्वायत्तता, कुठेही तिच्याशी तडजोड नाही. आता काही उदाहरणं आपण जी म्हणतात विरोधक देतात, ते विरोधक म्हणतायत म्हणून, पण त्यांना ही कल्पना मान्यच नाहीये की जो सरकारच्या बाजूनी निर्णय देतो तो त्यांच्या दृष्टीने निपक्ष नसतो, तो स्वतंत्र आणि स्वायत्त नसतो. त्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारचा त्याला दबाव येतो, त्याला तो बळी पडतो. आता याच्यात यंत्रणेत माणसं आहे, सबंध यंत्रणेवर असं बोट ठेवणं हे कितपत योग्य आहे? मी यंत्रणेचा वकील नाही. यंत्रणेची वकिली मी करणार नाही. यंत्रणेत माणसं आहेत, माणसं कमकुवत असतात, माणसं स्वतःच्या फायद्यासाठी हितासाठी तडजोडी करत असतात. ते आणीबाणीच्या काळात सगळ्या वेळेला आपण पाहिलेलं आहे.
अर्थात.
त्यावेळेला जे सत्तेत होते ते आज विरोधक आहेत. त्यांनी स्वतः प्रश्न विचारावा की त्यांनी कधी
अर्थात. आणि सर, वेळोवेळी तुम्ही राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या धोरणाबद्दल आणि ज्युडिशरीबद्दल पण तटस्थपणे विश्लेषण केलंय, ते महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी वाचलंय. पण माझा प्रश्न पुन्हा तोच आहे की विद्यमान स्थितीमध्ये, कारण तुम्हीच आता म्हणालात की दबाव असतो, अर्थात तो कलोजियमवरती असतो की प्रत्यक्ष न्याय यंत्रणेत तुम्ही ज्या आसनावरती बसतात त्याच्या संदर्भात तुम्हाला म्हणायचं होतं. पण आत्ताचा प्रश्न वेगळा आहे. आत्ताचा प्रश्न ज्या पद्धतीचं हे सरकार केंद्रस्थानी आहे आणि ज्या सरकारनं कोलोजियम सिस्टमला सुद्धा ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, अर्थात सुप्रीम कोर्टाने ते नंतर हाणून पाडला, त्या कॉन्टेक्स्टमध्ये ही नियुक्ती बघितली जाते आहे, म्हणून हा प्रश्न उपस्थित झाला आहे जास्त प्रकर्षाने.
नाही. या नियुक्तीमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या लोकांनी हे नाव 2023 साली जेव्हा मुंबई हायकोर्टाने, मुंबई उच्च न्यायालयाने त्याची शिफारस केली त्यावेळेला उपस्थित केला होता का? ती शिफारस दिल्लीला पोचली. दिल्लीला पोचल्यानंतर तिथं त्या जी व्यक्ती आहे ती त्याही वेळेला पदाधिकारी होती का नाही याची शहानिशा केली नाही. त्या पक्षाच्या पदाधिकारी होत्या. यापूर्वी व्हिक्टोरिया गौरी यांच्या संदर्भात सुद्धा असे आरोप झाले, ह्याच्यापेक्षा गंभीर आरोप झाले. परंतु निकषच जर तो नाही तर मी तिथे बसून असं का समजावं की एखाद्या व्यक्तीची मी निवड केली किंवा शिफारस केली, ती व्यक्ती सरकार धार्जिणीच राहील, ती स्वायत्तपणे स्वतंत्रपणे काम करणार नाही, आपला बाणा ती दाखवणार नाही, असं आपण गृहीतक का मांडलेली आहे? मी माझं म्हणणं ती आहे, प्रामाणिकपणे आपण कोणाचं नुकसान करतो त्या व्यक्तीचं नाही मला काही म्हणायचं, यंत्रणेच्या विश्वासार्हतेवर एवढं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करून एकमेव जी आहे ज्याला आज आपल्याजवळ पर्याय नाही ती उद्ध्वस्त करायची आहे का?
नाही, ती मांडण्याचं कारण
काय साधायचं आहे याच्यात?
नाही सर.
विरोधकांना त्यांच्या त्यांच्याही प्रकरण घेऊन न्यायालयात जायचं असतं, ते जातात ना, ते जातात.
सर, अडचण काय झाली मी तुम्हाला सांगतो. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड साहेब ज्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या सत्तांतरासंदर्भातला निवाडा त्यांच्या कार्यकाळामध्ये देणं अपेक्षित होतो, तो दिला नाही, हा एक भाग. दुसरं असं की अलाहाबाद न्यायालयाच्या काही न्यायाधीशांनी उजव्या विचारसरणीच्या काही संघटनांच्या प्रत्यक्ष कार्यक्रमाला उपस्थित राहणं हा एक दुसरा भाग. मी उदाहरणच देतोय. त्यानंतर नागपूरमधल्या एका महिला न्यायाधीशांनी केलेली आक्षेपार्ह टिप्पणी, ज्याच्यावरती बॉम्बे हायकोर्टाने पण आक्षेप नोंदवला होता. आणि अलीकडे पुन्हा तोच मुद्दा आहे की ज्या पद्धतीची न्याय व्यवस्था हा देश बघतोय, खरं तर त्याची उदाहरणं आधी पण आहेत, ज्याचा तुम्ही आणीबाणीच्या संदर्भात किंवा मधल्या श्रीमती इंदिरा गांधी यांच्या कालखंडातल्या अनेक उदाहरणातून आपल्याला दिसलंय की तेव्हा सुद्धा ज्युडिशरीच्या एकूणच इंडिपेंडन्स बद्दल बरेचशी प्रश्नचिन्ह उपस्थित झाली होती. पण पुन्हा एकदा मला तेच तुम्हाला विचारायचं की विद्यमान स्थितीमध्ये नव्या परिप्रेक्ष्यामध्ये सरकार आणि ज्युडिशरी यांचे जे संबंध बघितले जात आहेत त्याच्यातनं या अपॉइंटमेंटकडे बघितले जात आहे. आणि मला कुठेही असं म्हणायचं नाही की aarti sathe ह्या इलिजिबल नाहीयेत त्यांच्या व्यावसायिक त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल.
नाही, कार्यक्षमता आणि हा सगळा भाग जो आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणारे कोण, कारण आपण निवड प्रक्रियेतले नाही, त्यावर आपण भाष्य करू नये. पण मी आपल्याला व्यक्तिशः सांगू इच्छितो, मी आता इतर माध्यमांनाही सांगितलं की त्यांनी माझ्यासमोर वकिली केलेली आहे 5 वर्ष. मी करविषयक प्रकरण माझ्यासमोर होती, मी त्या खंडपीठाचा मुख्य हे होतो, माझ्यासमोर त्यांनी वकिली केलेली आहे, मी त्यांचं कौशल्य पाहिलेलं आहे, त्याच्याबद्दल काहीच दुमत नाही.
Okay. Okay. So you are saying she
दुसरा जो भाग आहे तो असा की त्यांच्या घरची एक पार्श्वभूमी आहे, त्यांचे वडील सुद्धा या विचारसरणीशी जवळीक साधणारे होते, ते भाजपच्याच जवळपास जवळचे होते, त्यांच्या आई सुद्धा राजकीय पार्श्वभूमी असलेली व्यक्ती निपक्षपणे निर्भयपणे न्यायदान करू शकत नाही हे गृहीतक मांडू नये. त्यांनी न्याययंत्रणेचं नुकसान नाही होते, देशाचं नुकसान होत आहे. आपल्याला एकमेव संविधानामधून मिळालेले हे सगळ्या ज्या प्रणाली आहेत, या यंत्रणा आहेत, मग त्याच्यामध्ये निवडणूक आयोग असो, तिथे माणसं आहेत.
इंदिरा गांधींच्या वेळेला सुद्धा त्या परत सत्तेवर आल्यावर त्यावेळी जे ज्येष्ठ न्यायाधीश होते PN Bhagwati, त्यांनी त्यांना फुलांचा गुच्छ पाठवला होता. ते त्या व्यक्तीचा होता ना, तो यंत्रणेमार्फत होता का? अशा व्यक्ती सगळीकडे असतात. काहींना इतर गोष्टी साधायच्या असतात, निवृत्तीनंतरचा वेध लागलेले असतात, काहींना इतर स्वार्थ असतात, काही झाकायचं असतं. अशी व्यक्ती, अशा मंडळी सगळ्या यंत्रणेत सापडतील आपल्याला.
फाईन. एक वेगळा प्रश्न जे
परंतु त्या यंत्रणेला त्याच्यावरून आपण हाणत बसायचं का? तिथे सगळेच असे आहेत का? इथे एकटे गवई साहेब होते का मुंबईचे? इतर दोघं होते ना, न्यायमूर्ती सूर्यकांत होते, न्यायमूर्ती विक्रमनाथ होते. या तिघांनीही त्यांची मुलाखत घेतली, इतरही उमेदवारांची मुलाखत घेतली, त्याबद्दल आपण काही बोलत नाहीये. इतर त्यातला एक उमेदवार हा तर नागपूर, एक उमेदवार ऐकून घ्या, एक उमेदवार नागपूरचा होता, तो वकील आहे, त्याचं कुटुंब अमरावतीचं आहे.
पण सर, याच मुलाखतीमध्ये मी काही
मग काय म्हणायचं? असं आपण सुचवू न त्या गोष्टी.
नाही, मला असाच हाच प्रश्न तुमचाच धागा पुढे घेऊन जाणारा, पण थोडासा वेगळा प्रश्न विचारणारा. ज्या ज्या व्यक्तींनी, म्हणजे ज्या ज्या वकील महोदयांनी अशा न्यायमूर्ती पदासाठी मुलाखती दिल्या, त्यातल्या काही लोकांशी मी बोललो तर ते असं म्हणाले की आमचं पॉलिटिकल अफिलिएशन काय आहे ह्याबद्दलचे सुद्धा काही प्रश्न आम्हाला विचारले गेले.
होय,
काही काही केसेसमध्ये तर असं लक्षात आलं की तुम्ही एखाद्या विशिष्ट राजकीय नेत्यांच्या, त्यांच्या वरिष्ठ नेत्यांच्या संपत्तीविषयी तुम्ही काही केसेस लढल्यात का, अशीही विचारणा झाली.
हो हो
तर आता प्रश्न असा आहे की तुम्ही मगाशी असं म्हणालात की कॉलेजियम समोर हा निकषच नाहीये की त्या कोणत्या पॉलिटिकल पार्टीला किंवा कोणत्या विचारधारेला अफिलिएट करतात, असं असतं का?
हो. याचं कारण, हे विचारण्याचं एक कारण आहे, मी आपल्याला सांगतो. ती व्यक्ती कुठल्या तरी प्रकरणांमध्ये कुठेतरी कोणाशी संबंधित आली तरी ती अशील म्हणून संबंधित आलेली आहे. संबंध तो अशिलाचा आहे, अशील आणि वकील आहे.
व्यक्तिशः काही आहे का हे विचारावं लागतं. याचं कारण हितसंबंध कुठे गुंतले आहेत का? केवळ राजकीय पक्षाचं नाही म्हणत मी. अनेक वेळेला तुमचे उद्योग आणि उद्योग व्यवसायातले लोक तुमचे पक्षकार असतात, काही त्याच्यामध्ये कंपन्या असतात, संपूर्ण तुमचं कॉर्पोरेट सेक्टर असतं, तुम्ही त्या कंपनीचं काम केलेलं असतं. त्यावेळेला हा प्रश्न उपस्थित केला तर याचा अर्थ असा होतो का की आज जे दोन प्रमुख उद्योग आहेत, उद्योग घराणी आहेत, त्यांच्याशी तुमची जवळीक आहे का असं विचारलं तर काय होणार आहे? तोही प्रश्न विचारला असेल. मुलाखत आहे ती, शेवटी माणसाला जोखायचा आहे, तो कमकुवत होऊ शकतो का, त्याच्यामध्ये किती कणखरपणा आहे, तो प्रश्नाची उत्तरं देताना त्रयस्थ माणसांशी, तसं नेहमीच ओळख नसलेली माणसं तिथं बसले आहेत, ते जोखतायत आणि त्याच्या वकिली कौशल्यासोबत अनुभवासोबत परिपक्व किती आहे तो.
पण सर आपल्याकडे
जर कोणी प्रयत्न केला, मी नंतरचा विचार करतो. गवई साहेब आणि त्यांच्यासोबतचे न्यायाधीश आता साठी पार झालेले आहेत, त्यांना पुढच्या पिढ्यांची सुद्धा काळजी आहे, देशहिताची काळजी आहे. असा माणूस इथे येऊन बसू नये की ज्याच्यावर दबाव आणला की तो सहज दबतो.
दुर्दैवाने सर, आपल्याकडे रंजन गोगोई सरांसारखं एक मोठं प्रकरण होतं ज्याच्यावर खूप चर्चा झाली.
ती माणसाची कमकुवतपणा होता, तो माणूसच कमकुवत होता. आपण
मी आणखी ठीक आहे सर, तुम्ही उत्तर दिलं, पण मला जरा भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्याने केशव उपाध्याय यांनी एक ट्विट जे केलं, एक्सवरती जी पोस्ट केली, त्याच्या अनुषंगाने थोडा वेगळा प्रश्न विचारायचा आहे.
हो.
त्यांनी 1962 सालचं उदाहरण दिलं आणि आता तुम्ही सुद्धा काही उदाहरणं दिली, काही मला डाव्या चळवळीतली काही लोक की जे प्रत्यक्ष ज्युडिशरीमध्ये वरिष्ठ पदावरती पोहोचले त्याची उदाहरणं मी ऐकली आणि मला असं लक्षात आलं की त्या व्यक्तीनी आपलं जे पॉलिटिकल अफिलिएशन आहे ते बाजूला ठेवलं आणि स्वतंत्रपणे काम पाहिलं.
हो. होय.
पण इथे केशव उपाध्ये आणि भारतीय जनता पार्टी ज्याचं उदाहरण देतात, त्या काळामध्ये कॉलेजियम सिस्टीम नव्हती आणि आता कॉलेजियम सिस्टम आहे.
हो,
असं असताना हे अपॉइंटमेंट झाल्या, त्याबद्दलचे काही आक्षेप आहेत लोकांचे?
नाही, त्यावेळेला कॉलेजियम सिस्टीम म्हणजे कॉलेजियम हा शब्द नव्हता, न्यायवृंद हा शब्द नव्हता, परंतु अत्यंत व्यवस्थितपणे राष्ट्रपती नेमणूक करण्यापूर्वी तिथं सल्लामसलत केली जात असे. त्यावेळेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांशी, इतर न्यायाधीशांशी सुद्धा सल्लामसलत होत असे. ती अनौपचारिक होती का औपचारिक होती हा प्रश्न बाजूला ठेवूया आपण, परंतु ती व्यक्ती आज ज्याचं नाव आपण घेतलं त्यांना लगेच हात झटकायचे होते आणि दाखवायचं होतं की आमचा कुठलाही दबाव नसतो, आम्ही या प्रक्रियेत कुठल्याही प्रकारे सहभागी नसतो. ते त्यांच्या पुरतं झालं.
तर तुमचा विश्वास आहे की सरकारचा जरी कॉलेजियम सिस्टम असली तरी सरकारचा आता ज्युडिशरीतल्या अपॉइंटमेंटमध्ये दबाव नाहीये? कितीही सरकारने प्रयत्न केलेत मधल्या काळामध्ये, आर you sure की तसा कोणताही दबाव नाहीये आता?
नाही, दबाव बघा, दबाव आणणारा तुम्हाला सांगणार नाहीये. दबाव ज्याच्यावर आणला जातो तो अप्रत्यक्ष असतो की प्रत्यक्ष असो, तरी तो दबावाला नेहमीच बळी पडतो असं तर होत नाही. आज आपण जर यंत्रणेमधल्या कुठल्याच माणसावर विश्वास ठेवायचा नाही असं ठरवलं तर मग कसं चालणार आहे?
राईट.
ती व्यक्ती आज ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी बसते ती काहीतरी योग्यता पात्रता असताना बसते. हातून त्यांच्या चुका झालेल्या असतील, काही नेमणुकांच्या बाबतीमध्ये दावा उजवं झालं असेल, काही दबावाखाली झाले असतील, काही कोणी शिफारसी केल्या असतील. त्या काळामध्ये कॉलेजियम नसताना सुद्धा कितीतरी कितीतरी महान न्यायाधीश या यंत्रणेला मिळाले. कसे मिळाले? मग ते चंद्रचूड साहेबांचे वडील असोत, भगवती साहेब असोत, कृष्णा अय्यर असोत, न्यायमूर्ती मुधोळकर असोत, विवियन बोस साहेबांसारखे असोत, हे कुठून मिळाले? हे त्या त्या वेळच्या सरकारांनी केलेल्या नियुक्त्या होत्या ना, राष्ट्रपतींनी केलेल्या नियुक्त्या होत्या. त्या काय सगळ्या दुय्यम दर्जाच्या होत्या? त्या काय सगळ्या कमकुवत माणसांच्या होत्या? त्यामध्ये काही निघाले असे ज्याच्यामध्ये उदाहरणं दिली त्यांनी बहरुल इस्लाम यांचं. असतात अशी माणसं, अशी माणसं असतात.
सर आपण वेस्ट राईट, आपण वेस्टमिनिस्टर जी
आपण आपला अनुभव आपण कामाशी आणलं पाहिजे. आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपल्या अशी माणसं भेटत नाहीत का? पण आपण
फक्त अडचण काय मी सांगतो सर, अडचण काय थोडं व्यापक पद्धतीने मी मांडतो. आपण वेस्टमिनिस्टर मॉडेल स्वीकारलेलं आहे त्या युकेमध्ये जिथून ते स्वीकारलं, आणि अमेरिकेमध्ये तर थेट राष्ट्राध्यक्षच न्यायाधीशांच्या नियुक्त्या करत असतो, कारण तिथं ज्युरी सिस्टम आहे.
होय
पण ती सोसायटी इव्हॉल्व्ह झालेली आहे.
होय
आपल्याकडची सोसायटी इतकी इव्हॉल्व्ह झालेली नाहीये आणि त्यामुळं लोकांच्या भुवया जेव्हा उंचावतात तर तुम्हाला असं वाटत नाहीये का की अशी पद्धती आपण खरोखर स्वीकारायला हवी होती की ज्या रामशास्त्री प्रभूंचा संदर्भ देऊन आपण ह्या न्यायव्यवस्थेच्या बद्दलचे आदर्श सांगतो, तर अशा वेळेला ही अपॉइंटमेंट नसती झाली तर जास्त बरं झालं असतं असं तुम्हाला वाटतं का?
हो हो. मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, जे चाललं आहे त्याच्याशी मी सहमत आहे असं कृपा करून गृहीत धरू नका.
फाईन.
त्याची मी वकिली करत नाही, परंतु मला जे पाहिजे आहे त्या सुधारणा हव्यात, नुसते बदल नको आहे. जेव्हा जखम भळाभळा वाहत असते तेव्हा कुठंतरी आतमध्ये जाऊन बघायचं असतं, निदान करायचं असतं, औषधोपचार करावे लागतात. नुसत्या मलमपट्ट्या आपण लावत नाही. त्यावेळेला आपण नुसतं चेंज म्हणत नाही, रिफॉर्मची गोष्ट करतो. Reform means changes for the better. आणि ते कसे होतील ते आपल्यापासून सुरुवात होतील. या मंडळींनी सुद्धा विचार करायला हवा की दुसरं कोणी नाहीच आहे का, इतकी अपरिहार्यता आहे का की जर करविषयक प्रकरणांसाठी आपण त्या त्या विषयातला तज्ज्ञ वकील घेतो आहोत तर दुसरे कोणी नाही आहेत का?
राईट.
तर तिथे एक प्रश्न मी आपल्याला सगळ्यांना विचारतो. प्रथित यश वकील आहेत, अतिशय चांगले वकील आहेत, निष्णात आहेत, खूप पैसा कमावणारे आहेत, जीवनात सुखी आहेत, समृद्ध आहेत, ते या पदाला पद स्वीकारण्यास नकार देतात, कारण पदासोबत येणारी जबाबदारी नको असते. प्रत्येक पदासाठी तुम्हाला काहीतरी त्याग करावा लागतो, काहीतरी गोष्टी अशा सोडाव्या लागतात, काहीतरी तुमच्या जगण्याच्या आयुष्याच्या पद्धतीमध्ये, जीवनाच्या आणि तुमच्या कंठण्याची पद्धत आहे, जगण्याची पद्धत, याच्यात बदल करावा लागतो. तो करायचा नसतो अनेकांना, अनेकांना जबाबदारीच नको असते. आणि म्हणून काही वेळेला तुम्हाला सुमार दर्जाच्या वकिलांची सुद्धा हे झालेली दिसेल निवड.
ठीक आहे. पण अर्थात aarti sathe यांच्याबद्दल मी बरेच कौतुकाचे शब्द ऐकले आणि तुम्ही स्वतः म्हणालात,
हा, तर हा त्याच्यातला चांगला भाग आहे असं नाही म्हणायचं का आपण? समाधान नाही म्हणायचं.
म्हणूनच मी तुम्हाला हा प्रश्न विचारतो की तुम्ही डायसवरती होतात, 5 वर्ष त्यांनी तुमच्यासमोर प्रॅक्टिस केली, मी अनेक जणांशी बोललो आणि मला असं लक्षात आलं की aarti sathe यांचं पॉलिटिकल अफिलिएशन काही जरी असलं तर कर विषयक त्यांचा अभ्यास चांगला आहे.
चांगला
तुम्हाला एखादी दुसरी केस आठवते अगदी पटकन की तुम्हाला वाटलं की अरे ह्या वकील खूप शार्प आहेत म्हणून?
नाही त्या म्हणून त्यांची व्यक्तिशः म्हणून म्हणताय, विचारताय की बाकीचे?
नाही नाही, त्यांची व्यक्तिशः, कारण आपण एका व्यक्तीच्या अपॉइंटमेंट बद्दल बोलतो.
नाही, त्यांची तयारी चांगलीच होती, तयारी चांगली असायची, बऱ्याच त्या प्रकरणामध्ये गुंतागुंतीची असायची, त्यामुळे ते त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ वकिलांना तिथे आणत असत, त्यांना ते चांगल्या प्रकारे सहाय्य करत असत. सगळी पार्श्वभूमी चांगली आहे, सुसंस्कृत सभ्य आहे, चारित्र्यवान आहे, तिथं काही तुम्हाला उणीदुणी काढण्याचं मिळत नसताना राजकीय पार्श्वभूमी काढून त्या नुसत्या व्यक्तीवर आपण अन्याय करत नाहीये, तर त्याच्यासोबत हे 6-7 जण बसतात निवड प्रक्रियेत, त्या सगळ्यांनाच त्यांनी गहाण ठेवली आपली बुद्धी, ते सहज शरण जातील, त्यांना पारदर्शीपणाचं काही देणं घेणं नाही असं मानणं चुकीचं होईल. कारण हे
पण हा एक रॉंग प्रेसिडेंट सर, हा एक रॉंग प्रेसिडेंट आहे असं वाटतं तुम्हाला?
टाळता येऊ शकलं असतं,
हा,
टाळता येऊ शकलं असतं, पण याच्यामुळेच जर चांगला उमेदवार निघून गेला हातून तर न्याययंत्रणेचं जास्त नुकसान होतं. आमच्याकडे आम्ही विचार करतो, बॅलन्सिंग पब्लिक इंटरेस्ट असं असतं, बोथ आर पब्लिक इंटरेस्ट. मग त्याच्यामध्ये बॅलन्सिंग करताना आपण जेव्हा देशहिताचा, समाजहिताचा, पक्षकारांच्या हिताचा, न्याययंत्रणेच्या दर्जाचा विचार करतो तेव्हा आपण झुकतं माप थोडंसं देतो.
फाईन. पण एक मला आता प्रश्न पडलाय आणि तो शेवटचा आहे की भविष्यामध्ये इतक्या प्रभावी पद्धतीनं करविषयक काम करणाऱ्या ह्या न्यायाधीश महोदयांनी जे काही निवाडे देतील त्या, तर त्याकडं आता ज्या पद्धतीची चर्चा त्यांच्या नावाला घेऊन झाली आहे आणि अलीकडे सोशल मीडियाचा आणि सगळ्याच पद्धतीचा प्रभाव खूप जास्त आहे, तुम्ही जे बोलत आहात ते 10 वर्षानंतर सुद्धा न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं हे बघणार आहेत लोक, तर त्यांच्याबद्दल, त्यांच्या भविष्यातल्या निवाड्याबद्दल काहीही कारण नसताना संदेह निर्माण झाला असं तुम्हाला वाटतं या चर्चेमुळे?
नाही संदेह निर्माण होणार, उलट त्यांना शहाणपण जास्ती सुचेल आहे, त्या जास्ती प्रगल्भ होतील आहे, हे सगळं त्यांना मदत करणारं ठरणार आहे, त्या ताऊन सुलाखून बाहेर येतील आहे. आणि आपण बघा, 2 वर्ष तर त्यांना अतिरिक्त न्यायमूर्ती ठेवतील, त्याच्या आधी सुद्धा पद रिक्त असतील तरच त्यांना कायम केलं जाईल. कायम करण्यापूर्वी सुद्धा हा विचार केला जातो की पात्रता आहे की नाही, योग्यता आहे की नाही, काय केलं ह्यांनी, कसे निवाडे दिले आहेत, एकतर्फी दिले आहेत का, हे सगळं बघितलं जातं. हे सगळं मी आपल्याला एक शेवटचं सांगतो, हे याला एलिव्हेशन म्हणतात. म्हणजे तुम्ही ज्या तिथे बसला त्याच्यापासून जास्त उंचीवर तुम्ही येता. Elevation is a state of body and mind. तुम्ही ज्या वेळेला स्वतःला व्यक्ती म्हणून त्या उंचीवर नेत नाही, पदाच्या उंचीवर नेत नाही, खुर्चीच्या उंचीपर्यंत नेत नाही, तोपर्यंत तुम्ही काम करत राहता, कष्ट करत राहता, ती तुम्हाला प्रेरणा मिळते लोकांना न्याय देण्याची. आणि त्यामुळे तुमच्या हातून कमीत कमी चुका कशा घडतील, कमीत कमी तुम्ही पक्षपात कसा कराल, हे तुम्ही कटाक्षाने बघता. त्या तेवढ्या जबाबदार आहेत,
Sir, thank you so much.
त्या करतीलच हे प्रयत्न असं माझी खात्री आहे.
प्रेक्षकांच्या मनातले नाही, मला तुमचे आभार मानायचे आहेत, कारण प्रेक्षकांच्या मनातले जे क्रिटिकल ज्याला आपण इंग्रजी म्हणतो अशा सगळ्या प्रश्नांची कोणतीही संदिग्धता न ठेवता तुम्ही स्पष्ट उत्तरं दिली. त्यामुळे ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वाद प्रवाद आणि प्रश्न निर्माण झालेले आहेत.
कृपा करून माध्यमांना आणि जनतेला माझी नम्र विनंती आहे की हे थांबवावं. आपण एक व्यापक हित आहे त्याचं रक्षण करावं.
आज न्याय यंत्रणा कोलमडून पडावी नाही, हे चारही स्तंभ कोलमडून पडावे असे प्रयत्न होत असताना आपण वेगळा विचार केला पाहिजे.
माझं त्याबद्दलचं सर, माझं त्याबद्दलचं Thank you so much sir. तुमचे हे विचार लोकांसमोर आहेत आणि मला खात्री आहे की लोकांचं त्यांच्या ह्या तुमच्या म्हणण्याबद्दलचं जे मत आहे ते ही तुमची मुलाखत टीव्हीवरती प्रसारित झाल्यानंतर जेव्हा युट्यूबवरती आम्ही पोस्ट करू त्यावेळेला त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते जरूर टाकतील. Sir, thank you so much वेळात वेळ काढून आणि तुम्हाला ह्या न्यायव्यवस्थेबद्दल काहीतरी आस्था आहे ह्यासाठी तुम्ही ह्या सगळ्या प्रश्नांची निसंदिग्ध शब्दात उत्तर दिली त्याबद्दल आभारी सर. Thank you.
Thank you.